परभणी जिल्ह्यामध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळील संविधान पुस्तकाला काही प्रमाणात क्षती पोहोचवण्यात आली, त्याची विटंबना करण्यात आली. हा प्रकार निंदनीय आहे. मी तात्काळ त्या ठिकाणी भेट देऊन सर्व समाज बांधवांचं त्या ठिकाणी त्यांना आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर संबंधित जो आरोपी आहे त्याला अटक करण्यात आलेला आहे, गुन्हा दाखल झालेला आहे. आज मला सुमारे दहा पंधरा निवेदनं वेगवेगळ्या समाजाच्या माध्यमातून संघटनेमार्फत प्राप्त झाली. त्यामध्ये प्रमुख मागणी आहे की जो काही आरोपी आहे त्याला कडक शासन व्हावं आणि त्या आरोपी मागे जर कोणी मास्टर माइंड असेल त्याचं देखील त्याला देखील शोध घेऊन त्याच्यावर कडक शासन व्हावं. सदरचा खटला हा फास्ट ट्रॅक कोर्टवरती चालवावा आणि त्याला कठोर शासन व्हावं. त्याचबरोबर पुतळ्याला चोवीस तास संरक्षण द्यावं आणि त्या ठिकाणी काही परमनंट बॅरिकेटिंग वगैरे करता करण्याची देखील व्यवस्था करावी. अशा स्वरूपाच्या प्रमुख मागण्या मला आज सकाळपासून सुमारे दहा पंधरा निवेदनामार्फत प्राप्त झालेल्या आहेत. त्याप्रमाणे आम्ही कारवाई करत आहोत. परभणी जिल्ह्यात आज काही ठिकाणी दगडफेक, काही ठिकाणी जाळपोळ आणि काही गाड्यांच्या काचा वगैरे फोडलेल्या आहेत. संपूर्ण जिल्हा पोलीस प्रशासन, एस आर पी एफ रस्त्यावरती आहे आणि आपण कलम एकशे चव्वेचाळीस जुन्या ॲक्टप्रमाणे आणि नवीन ॲक्टप्रमाणे एकशे त्रेसष्ट कलम संचारबंदीचा लागू केलेला आहे. सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. पोलीस प्रशासन आम्ही त्यावरती लक्ष ठेवून आहोत.
सर, एकूण जी परिस्थिती
बंदूक मला करायची का मारणार? हा बोला. नाही, बंद आहे त्यांची बी.
यार कचरा काढायचा.
जाणार आहे तर पोरं निघले ते.
हम्म.
आता हे रॅली यांची.
ते आम्हाला जीव वाचवा चालली रे, तिला जाऊ द्या. ते आदित्य बघ ते
मागे जाऊ दे, मागे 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 मागे.
ते आदित्य बघ. ते आदित्य दगड घेऊन थांबले ते.
नाही, काय बरोबर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.